Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
घेतलंय असं सुरुवात.
हां, मी आजच सोलापूरचा पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला आहे.
सर.
यापूर्वी सोलापूर शहरामध्ये मी दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या काळामध्ये झोन डी सी पी आणि इतर डी सी पींचाही चार्ज सांभाळलेला आहे. तीन वर्ष काम केलेलं आहे आणि सोलापूरच्या लोकांचा मला एक अंदाज आहे. इथे सगळे सण उत्सव मोठ्या स्वरूपात साजरे होतात, पण लोक अत्यंत कोऑपरेटिव्ह आहेत. मला मी पूर्वी इथे केलेल्या कामाचं नक्कीच मला मदत होईल आणि आपण सर्व मिळून पुन्हा सोलापूरमध्ये एक चांगलं पोलिसिंग करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.